आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा आणि शाहू न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात आहे, अंतिम टप्प्यात आहे, प्रचाराला प्रचंड वेग आलेला आहे. अशा वेळी आपण कोल्हापूर उत्तर मधील महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्याशी चर्चा करायला आपण आलो आहोत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं प्रचार कसा सुरू आहे.
याचा उत्तर हे उत्तरचे नागरिक देणारच आणि ते राजू लाटकरच्या प्रेशर कुकर चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करणारच आणि रोख हाच असणार आहे. हजारो कोटी, शेकडो कोटी काय सांगा ना मला, काय कोल्हापुरात आहे? आई महालक्ष्मी 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ, पर्यटक येतात. आज आमच्या या कोल्हापुरातून राजश्री छत्रपती शाहू महाराज 100 वर्षापूर्वी आपला क्रांतिकारी राजा होऊन गेला. ते आणि जर आई महालक्ष्मी आमच्या कोल्हापुरातून वजा केलं तर आपण पण दुष्काळग्रस्त असतो आणि आपल्याला कुठेतरी ऊसतोड कामगार म्हणून जावं लागलं असतं. मग त्या बाबी असताना पर्यटन आपलं पर्यटक येतात, लाखो पर्यटक रोजचे येतात, 2-2.5 लाख फ्लोटिंग पब्लिक आहे, 6-6.5 लाख लोकसंख्या आपली आहे. काय त्यांनी दिलं काय आपल्याला? आज देखील रस्ते व्यवस्थित नाहीत. आमचा प्लॅन आहे की येणारा पर्यटक 2-3 दिवस कसा कोल्हापुरात स्टे करेल, त्यामुळे चहावाल्याचा व्यवसाय होणार, रिक्षावाल्याचा होणार, छोटे छोटे व्यापाऱ्यांचा होणार, हॉटेलिंग वाढणार, माणसांना हाताला काम मिळणार का रोजगार मिळणार. हे तर सबका साथ सबका विकास आहे ना. मग हे असं काय न करता नुसतं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी हजारो कोटी आणणार, ते हजारो कोटीची कधी यायचे त्यावेळी येऊ दे, पण ही इच्छाशक्ती आता सध्या लोकप्रतिनिधी दाखवलेली नाही ना. ते आपण आराखड्याच्यावर तीर्थक्षेत्र आराखड्याला आम्हाला पैसे आले पाहिजे आणि मगच करणार असं नाही. आमच्या आमदारकीमध्ये आम्ही सुरुवातच पहिल्या महिन्यात त्याची करणार आहे. कोल्हापुरात तेवढं दातृत्व आहे, वेगवेगळे व्यापारी असोसिएशन, रोट्रॅक, लायन्स, सराफ असोसिएशन, क्रीडाई आणि कोल्हापूरचं दातृत्व सियाचीन सारखं हॉस्पिटल ह्याच्या उंचावर नेऊन बांधून दाखवलेलं आहे. आणि तसं कोल्हापूरकरांनी आपल्याला शब्द दिल्यात, लोकसहभागातून आपण ते करून दाखवणार आहे. नियोजन समिती आहे, DPDC, महापालिका आहे, पर्यटन विभाग आहे, नगर विकास विभाग आहे, हे सगळं होऊ शकतं. इच्छाशक्ती पाहिजे आणि काम क्वालिटी, गुणवत्ता, दर्जादारक काम केलं पाहिजे, ही भावना पाहिजे. नाहीतर मला काय मिळते, मला काय मिळते म्हटलं तर ते होत नसते. ते आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमचं एकच मिशन आहे, नो टक्केवारी, नो कमिशन, नो खंडणी, नो हप्ता वसुली, हे आमचं मिशन आहे साहेब.
तुमच्या प्रचार शुभारंभाच्या भाषणात तुम्ही काही घोषणा केल्या आहेत, आमदार झाल्यानंतर मी काय करणार, त्या संदर्भात थोडक्यात सांगा.
आमदार झाल्यावर आपण नगरसेवक होतो. नगरसेवक ह्या शब्दातच बघा, नगरीचा सेवक ही भावनाच आम्ही कायम ठेवली, म्हणून तर आम्ही आज या ठिकाणी इथपर्यंत पोहोचू शकलो. काय माझ्या घरात कोण आमदार, खासदार, राजकारणी घराणं का माझा लांबून पाहुणा देखील कोण मंत्री असा कोणी नाही. माझ्या घरात राष्ट्र सेवा दल, समाजवादी, डाव्या आघाडीच्या विचारसरणीच्या माझ्या वडिलांचा वारसा, त्याला प्रमाण म्हणून आपण काम केलं. आमचं येणारी आमदारकीमध्ये आमदारकी ही आम जनतेसाठीच असणार आहे. आमदार आपल्या दारी हा उपक्रम मी चांगल्या पद्धतीने राबवणार, तो दिखावा सुद्धा करणार नाही. विभागीय आमच्या ह्या 54 वार्ड हे 4 विभागीय कार्यालयाअंतर्गत हे कोल्हापूर उत्तर मतदारसंघ येतो. शिवाजी गांधी मैदान विभागीय कार्यालय क्रमांक 1, शिवाजी मार्केट विभागीय कार्यालय क्रमांक 2, राजारामपुरी विभागीय कार्यालय क्रमांक 3 आणि ताराराणी मार्केट कावळनाका विभागीय कार्यालय क्रमांक 4. या चारीमध्ये मार्फत आपण आमदार आपल्या दारी राबवणार आणि सर्व नागरिक प्रश्न, शहरी भाग आहे सगळा पूर्णतः, हे जे सर्व प्रश्न आम्हाला पूर्णतः तळापासून म्हणजे तळापर्यंत आम्हाला हे सगळे प्रश्न माहिती आहेत आणि ते प्रश्न कसे सोडवायचे, त्याची इच्छाशक्ती, त्याचा अभ्यास, त्याचे प्रस्ताव कसे करायचे, त्याची मंजुरी कशी आणायची आणि आणल्यानंतर त्याच्यावर कसलाही स्वतःचा मालकी हक्क गाजवायचा माझा संबंध नाही. आमदार म्हणून आपण लोकांसाठी हे काम आणणार आहे. हे लोकांच्या करता आणि लोकांनी टॅक्स दिलेला आहे, त्या पैशातून GST भरलेला आहे, MSEB bill भरतात, घरफाळा देतात, बांधकाम खर्च ते स्वतः फी भरतात, त्यातनं हे पैसे येतात, माझ्या खिशातले नाहीत. ही भावना ठेवून चांगल्या दर्जाची कामं देण्याचा मानस माझा आहे. आणि कोल्हापूर आज बघा ना, ड वर्ग महापालिका, शेजारचं बेळगाव कुठे गेलं, सोलापूर कुठे गेलं, चंद्रपूरमध्ये सुधारणा झाल्या, नाशिकमध्ये झाल्या. हे मी ड वर्ग महापालिकेचं बोलतोय साहेब, अ ब क तर वेगळंच. का माझं कोल्हापूर पुढे जाईना? शहरी नेतृत्वच कमी पडाले साहेब. या शहरात जो आमदारकीच्या स्पर्धेत येतो तो तेवढाच विचार करून थांबून चालणार नाही. आमच्या जयश्रीताई होत्या, आमचे अण्णा होते, अण्णांना जरा सुरुवात झाली तोपर्यंत कोरोनाने घेरलं. आणि जयश्रीताई होत्या त्या तर माझ्या भगिनीला कुठलाच प्रस्ताव त्यांचा मंजूर केला नाही या महायुतीनं. त्यांनी कायमपणे त्यांच्याशी राजकारण, एक महिलेला, महिला आमदार असून सुद्धा सगळ्यांच्याकडे निधी मागणीसाठी त्या गेल्या. एक लोकप्रतिनिधी आहेत त्या, जवळजवळ 3 लाख 3.25 लाखांचं प्रतिनिधित्व करतात. त्या काय एक निवडून यायला एक पक्ष लागतो, आल्यानंतर तो सगळ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. ही भावना कायम ठेवली पाहिजे. आणि मी तर सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे, तरी सुद्धा सरकारने समजा कुठलं जरी आलं तरी मी निधी कसा खेचून आणायचा त्याचा अभ्यास आहे. विधान भवन कसं गाजवायचं आणि निधी कसा मंजूर करून आणायचा, आमचं खंडपीठ कसं आणायचं, आमची हद्दवाढ कशी आणायचं, पर्यटन क्षेत्र कसं वाढवायचं, औद्योगिक क्षेत्र कसं इथलं वाढवायचं, रोजगार कसे वाढवायचं, याचा चांगला आमचा अभ्यास आहे. छत्रपती शाहू महाराज खासदार, आमदार बंटी साहेब, माजी पालकमंत्री, माजी आमदार मालोजीराजे यांच्या नेतृत्वात एक चांगलं काम हा कार्यकर्ता करून दाखवल, एवढा विश्वास मी तुमच्या माध्यमातून, या आमदारकीच्या माध्यमातून मी करून दाखवणार हा देऊ इच्छितो.
सतेज पाटील हे
की आता कोणत्याही परिस्थितीत बदल करायचा, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुम्हालाच निवडून द्यायचं, या पद्धतीनं लोक नक्की ठरलंय आमचं, प्रेशर कुकरच, कुकरची शिट्टी वाजणारच, तुम्ही मुंबई विधानभवनात जाणारच, अशा प्रतिक्रिया लोक उघड देऊ लागले आहेत. जेणेकरून प्रचार आता एक चांगला सकारात्मकरित्या सुरू आहे.
तुम्ही बॅटिंगला उशिरा आला, षटकं अतिशय कमी आहेत. नेमकं षटकार कुठल्या कुठल्या मुद्द्यावर आता मारणार आहेत?
नाही, बॅटिंगला उशिरा आलं काय आणि पहिला आलं काय, आमचा सरावच एवढा चांगला आहे. या खेळातला सराव केलेला मी एक खेळाडू आहे. उगीच कोणतरी हातात बॅट दिली म्हणून मी मैदानात जाणारा खेळाडू नाही आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये कोल्हापूर जे आज बिघडवण्यात आलेलं आहे, कोल्हापूरची दुर्दशा झालेली आहे, नुसताच धुरळा उडलेला आहे आणि आज MPCBनं हवा दूषित आहे म्हणून जो निर्देशांक जाहीर केला, हे माझ्या तुमच्या कोल्हापूरसाठी दुर्दैवी आहे. आणि मग अशा परिस्थितीत हजारो कोटींचे आकडे दाखवले का? का लोकांना तुम्ही स्वप्न दाखवता? रियालिटी काय आहे? रस्ते व्यवस्थित सुस्थितीत नाहीत, कोल्हापूरच्या पाणी वितरण व्यवस्था नाही, कोल्हापूरला खंडपीठ देतो म्हटला ते दिलं नाही, कोल्हापूरच्या हद्दवाढी संदर्भात वारंवार ते गाजर दाखवण्यात आलं, पर्यटनाच्या बाबतीत तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे नुसत्या हजारो कोटीच्या गप्पा आणि एकंदरीत नुसते जाहिराती, इव्हेंट आणि मोठमोठे नेते आणून मोठमोठे कार्यक्रम सरकारी खर्चानं. हा खर्च सगळा उद्या तुम्ही आमच्या जनतेच्याच खिशातून काढणार आहात, कुणी स्वतःच्या खिशातून केलेलं नाही आहे. मग हे कशासाठी? त्यापेक्षा 2-3 कामं असू दे, प्रॉपर शाश्वत कामं जरी दाखवता आली असती तरी विरोधकांना, तरी देखील कोल्हापूरकरांनी काहीतरी त्यातनं बोध घेतला असता. आज एकही काम सांगता येत नाही. कारंजा रंकाळ्यावरचा म्हणून सांगितला, त्या कारंजाचा भ्रष्टाचार आम्ही लवकरच जाहीर करू. तुमच्या पंचगंगा घाटावरचे हेरिटेज दिवे म्हटले 3.5 कोटी, त्याची अवस्था काय आहे पंचगंगा घाटावर आज दिसा लागल्यात 4-4 लाखाचा एक पोल. तसंच बॉटनिकल गार्डन म्हणून 4-4.5 कोटीचं जाहीर करण्यात आलं, त्याची अवस्था काय आहे? ते गार्डन शोधून कुठे सापडणं झाले कोणाला.
आणि मग अशा पद्धतीनं झोमच्या बावडा झोम कचऱ्यावर जो काय घनकचरा प्रकल्प आहे त्या ठिकाणी आज पुन्हा 2-2.5-3 लाख टनाचा कचरा ढीग साचला आहे, जो आम्ही झिरो लेवलवर 10,000 टनावर आणून ठेवला होता. या 3 वर्षात तो मुद्दा परत वाढला. तिथं पण इंटरेस्ट कंपनी आपली पाहिजे. हे कशासाठी? मग सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे सूत्र स्वीकारून जर तुम्ही पुढे जाणार राजकारण करणार असाल तर हे कोल्हापूरकर स्वीकारणार नाहीत. आणि कोल्हापूरकरांनी हे ओळखलंय हे काय चाललंय, त्यामुळे त्यांनी सगळी निवडणूक आपल्या हातात घेतली आहे.
निधी प्रचंड आलाय, पण तो प्रॉपर खर्च झाला नाही असं म्हणायचं का आपल्याला?
प्रॉपर खर्च झाला नाही ना, कुठं दिसना झालाय. प्रॉपर काय नाहीच आहे त्यात, सगळे इम्प्रॉपर आहे. एस्टिमेट इम्प्रॉपर, ते जे सगळे वर्क ऑर्डर इम्प्रॉपर, काय त्याला प्रमाणच नाही साहेब. जिथे 1 रुपयाचं काम आहे त्या ठिकाणी 5-5 रुपयाची एस्टिमेट आहे साहेब. हे उघड करून दाखवू आपण. हे का का लुटालाय तुम्ही? हे कसला अधिकार आहे तुम्हाला? कसली सत्तेची नशा आहे तुम्हाला? हा कोल्हापूरकरांना पडलेला प्रश्न आहे. मग फक्त त्यातून तुमची श्रीमंतीच वाढवता का? मग सार्वजनिक जीवनात ज्यावेळी आपण समाजकारण राजकारणात येतो त्यावेळी तुम्ही आन्सरेबल असता, तुम्ही उत्तरं दिली पाहिजेत. तुम्ही हे का असं नागरिक विचारणार, लोकप्रतिनिधी इतर विरोधक विचारणार, पत्रकार विचारणार. मग तुम्हाला नुसतंच त्यातनं आर्थिकच त्यातलं महत्व आहे ना. मग सर्व उद्योजक बना, व्यापार निवडा तुम्ही. मग काय भले कितीही मोठे उद्योजक व्हा, कोण विचारणार आहे?
ही लढाई दोन राजेशमध्ये आहे, राजेश विरुद्ध राजेश. तुम्ही काय सांगाल दोन राजेश विषयी?
दोन राजेशविषयी एक राजेशना 15 वर्ष सत्ता देऊन बघितलेला आहे. 10 वर्ष आमदार, 5 वर्ष त्यामध्ये 2019ला ते पराभूत झाले होते कैलासवासी चंद्रकांत अण्णा काँग्रेसचे उमेदवार होते त्यांच्यामार्फत. तरीसुद्धा या राज्याचे माजी मुख्यमंत्री जे एक नावा म्हणजे कोल्हापूरचे सॉरी महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांना गणलं जातं, त्यांनी कोल्हापूरचे एक आपलं निष्ठावंत सैनिक म्हणून राजेश क्षीरसागरांना आमदारकी निवडणूक पराभूत होऊन सुद्धा महाराष्ट्र आर्थिक नियोजन विकास महामंडळाचं कॅबिनेट दर्जा, कॅबिनेटचा दर्जा दिलेलं पद दिलं साहेब. किती एखाद्या कार्यकर्त्याला उभार द्यायचं काम केलं हो. आणि त्यानंतर त्यांनी परत 2 वर्षांना शिंदे साहेबांच्यावर ते त्यांचा विश्वासघात करून गेले, पद दिलेलं असताना. तर म्हणजे अशी 15 वर्षाची सत्ता तुम्ही केलात, मग कोल्हापूरकरांना तुम्ही काय दिलं 15 वर्षात? एकीकडे हे राजेश आहेत आणि एकीकडे मी राजू आहे. मी जनतेच्या, मला कोणते साहेब म्हणा, आमदार साहेब म्हणा, राजू म्हटलं चालतं, आपलं राजू दादा म्हटलं चालतं. आपुलकी समाजकारण राजकारणामध्ये 90% समाजकारण, 10% राजकारण. हे करताना आम्ही काहीतरी शाश्वत लोकांची कामं करत गेलो, गोरगरिबांच्या आपुलकीची सेवा देत गेलो आणि आमचा जे प्रभाव क्षेत्र आहे त्या ठिकाणी आम्ही कित्येक कामं आम्ही दाखवू शकतो, चांगल्या क्वालिटीची कामं दाखवू शकतो. तसंच नगरसेवक, स्थायी सभापती असताना, पत्नी महापौर असताना कोल्हापुरात काय उठावदर्शक कामं केली ते सुद्धा आपण सांगू शकतो. पण ह्यांच्याकडून 15 वर्ष त्यांना संधी दिली, एकदा संधी कोल्हापूरकर आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत. शेवट आपण बघत असाल, भाकरी वेळेवर नाही परतली तर ती करपते. त्यामुळे आता कोल्हापूरकरांनी भाकरी परतण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यासाठी प्रचाराचा नेमका प्रमुख मुद्दा कोणता आपण केलेला आहे? कारण आता 4 ते 5 दिवस राहिलेत प्रचारासाठी. या 5 दिवसात नेमका प्रचार कोणत्या दिशेनं आपला जाणार आहे?
प्रचार विकासाच्या नावावर खोटी स्वप्ने दाखवणे, स्वतःची श्रीमंती वाढवणे आणि कोल्हापूर भकास केले.